श्री दत्त जन्मोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर दत्त जयंती किंवा दत्त जन्मोत्सव असं आपण म्हणत असतो. तर दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त जन्मोत्सव आहे त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या जी काही समजा सप्ताह पारायण काही कारणास्तव झालं नसेल, काही अडचणी असतील तर ते जर झालं नसेल तर आपल्या मनात एक खंत असते की ह्या वेळेस सप्ताह पारायण राहिलं किंवा शक्य झालं नाही. तर लक्षात घ्या, चार डिसेंबर या दिवशी देखील दत्त जयंती किंवा दत्त जन्मोत्सव जे काही तुम्ही म्हणत असतील तर त्या दिवशी देखील आपण दत्त महाराजांची आपल्यावर अखंड कृपा राहावी किंवा दत्त महाराजांनी प्रसन्न राहावं, त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपल्याला ती भक्ती करायची आहे. तर ह्या दिवशी आपण काय करू शकतो याविषयी आपण माहिती घेणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ह्या दिवशी आपण दत्त महाराजांचं छान असा अभिषेक करायचा आहे. जी आपली नित्यपूजा असते ती पूजा करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्ही अगदी पहाटेच ह्या सेवेला सुरुवात करू शकतात. तर ती कोणती सेवा आहे? अतिशय दिव्य, प्रचंड आणि दत्तात्रय महाराजांना आवडणारी अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर ती सेवा केल्याने आपल्या घरात सुख, शांती, संपत्ती, समृद्धी राहते. दत्त महाराजांची आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होण्यासाठी आपण ही सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजेच दत्त बावन्नी. तर दत्त बावन्नीचं आपल्याला त्या दिवशी पठण करायचं आहे. तर दत्त बावन्नी पठण करण्यापूर्वी आपण दत्त महाराजांना छान अभिषेक करायचा आहे, धूप दीप नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य तुम्ही कसलाही नैवेद्य अर्पण करू शकतात. दूध साखरेचा, दही भात असेल किंवा जे काही असेल, फळं असतील त्याचाही नैवेद्य अर्पण करू शकतात. तर अशा पद्धतीने पहाटे छान पूजा करायची. ब्रह्ममुहूर्तातही तुम्ही ह्या सेवेला सुरुवात केली तर तुमचे जास्त अनुष्ठान होऊ शकतात. तर दत्त बावन्नीचं अनुष्ठान करायचं आहे. दत्त बावन्नी आपल्याला शक्य झाल्यास बावन्न वेळा आपल्याकडून ती त्या दिवशी पठण व्हायला हवी. आपण प्रयत्न करायचा आहे की बावन्न वेळा तरी ती पठण करायची आहे आणि नाही शक्य झालं तर जेवढ्या वेळा जमतील तेवढी दत्त बावन्नीची आवर्तनं आपल्याला करायची आहेत. त्यासोबतच तुम्ही श्री दत्त महाराजांचा जो बीज मंत्र आहे तोही तुम्ही पठण करू शकतात. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हे बोलू शकतात किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे बोलू शकतात किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचाही तुम्ही संपुट लावून दत्त बावन्नी पठण करू शकतात. संपुट लावून म्हणजे सुरुवातीलाही मंत्र बोलायचा, दत्त बावन्नी पठण करायची, पुन्हा मंत्र बोलायचा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात.
दत्त बावन्नीचं अनुष्ठान हे गुरुवारी सुरुवात केलं जातं. बावन्न वेळा म्हणजे प्रत्येक गुरुवारी बावन्न वेळा आपल्याला ते पठण करायचं असतं. अशी बावन्न गुरुवार आपल्याला दत्त बावन्नी पठण करायची असते. म्हणजे ज्या गुरुवारी आपण सुरुवात करतो त्या गुरुवारी बावन्न वेळा, असं प्रत्येक गुरुवारी बावन्न वेळा आणि असे बावन्न गुरुवार आपल्याला पठण करायचे असतात. पण दत्त जयंती किंवा दत्त जन्मोत्सव आहे त्या निमित्ताने तुम्ही फक्त त्या दिवशी देखील बावन्न वेळा पठण केलं तरीही चालू शकतं. आणि नाही झाले बावन्न वेळा तर जमतील तेवढ्या वेळा तुम्ही दत्त बावन्नीची अनुष्ठान करून ती सेवा दत्तचरणी अर्पण करू शकतात. ही देखील अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे. दत्त बावन्नी का लिहिली गेली आहे, दत्त बावन्नी पठण केल्याने काय होतं, त्याचबरोबर त्याचं अनुष्ठान कसं करावं हे तर मी आता थोडक्यात सांगितलं, पण याचे देखील छान असा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर दत्त बावन्नीचं पठण तुम्ही त्या दिवशी करू शकतात. खूप सुंदर असं हे स्तोत्र आहे, तेवढंच ते दिव्य आहे आणि तेवढंच त्याचं महत्त्व आहे. तर जर समजा तुमच्याकडून सप्ताह पारायण, गुरुचरित्र पारायण झालं नसेल तर ही सेवा दत्तचरणी जरूर अर्पण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.